बातमीसाठी धुळे प्रतिनिधी गो देवरे. दिंडी म्हणजे भक्ती, सेवाभाव आणि माणुसकीचं सुंदर दर्शन आणि हेच दर्शन घडवून आणतात आपल्या समाजातील काही संवेदनशील प्रतिनिधी. अशाच एका पत्रकाराचं माणुसकीनं ओथंबलेलं उदाहरण पाहूया. बिडकिन ते पैठण रस्त्यावर असलेल्या इसारवाडी गावाजवळ एक छोटंसं गुळाचा चहाचा टपरीवाजा दुकान. पण या टपरीचं महत्त्व पंढरीच्या वाटेवरील वारकऱ्यांसाठी मात्र खूप मोठं आहे. पिंपळवाडी येथील पत्रकार मुख्तार सय्यद हे दरवर्षी या मार्गावरून जाणाऱ्या दिंडींचे वारकरी पाहिले की त्यांना बोलवतात, चौकशी करतात आणि मग आपल्या छोट्या टपरीवर प्रेमानं व आस्थेनं थंड पाणी आणि गुळाचा चहा देतात. कुठलाही मोबदला नको, फक्त एक हास्य, एक आशीर्वाद पुरेसा. आधुनिक हॉटेल जिथं पाणीसुद्धा विकत घ्यावं लागतं, तिथं एक सामान्य माणसाचं हे उदात्त उदाहरण खरंच मनाला भिडणार आहे. धर्म जातीपातीच्या पलीकडे जाऊन माणुसकी जोपासणाऱ्या मुख्तार सय्यद यांचं हे कार्य म्हणजे खऱ्या अर्थानं लोकशाहीच्या चौथ्या स्तंभाचं आदर्श प्रतिनिधित्व. एकता, मानवता आणि सेवा या तत्वांवर विश्वास ठेवणारा हा पत्रकार आज आपल्याला सांगतो की देणं हे श्रीमंतीनं नव्हे, मनानं होतं. या माणुसकीच्या चहाच्या टपरीला आमचा सलाम.
टाळी वाजवावी गुढी उभा राहावे, वाट हे चालावे पंढरीची. टाळी वाजवावी, टाळी वाजवावी, गुढी.
वडजाई रोड अंडरपास जवळील सर्व्हिस रस्त्याची दयनीय अवस्था झाली. धुळे महानगर समाजवादी पार्टीचे सद्भाव टोलवे व्यवस्थापनास निवेदन. धुळे प्रतिनिधी गोकुळ देवरे. शहरातील मुख्य रहदारी असलेल्या वडजाई रोड परिसरात अंडरपासच्या जवळील सर्व्हिस रस्त्याची अत्यंत दयनीय अवस्था झाली आहे. त्याबाबत धुळे महानगर समाजवादी पार्टीच्या वतीनं सोनगीर येथील सद्भाव टोल वे व्यवस्थापनास दिनांक अठरा जून दोन हजार पंचवीस रोजी निवेदन देण्यात आले. अंडरपास बोगद्याच्या दोघं तोंडावर दोन मोठमोठी खड्डे पडली होती. त्या खड्ड्यांमध्ये पावसाचं पाणी साचत आहे. त्यामुळे अंडरपास बोगद्याचा व सर्व्हिस रस्त्याचा वापर करणाऱ्यांना याचा मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. नमूद केलेल्या परिसरात मुस्लिम कब्रस्तान, शाळा, महाविद्यालय असून शाळा व महाविद्यालयीन विद्यार्थ्यांची तसेच दफनविधीसाठी येणाऱ्या जाणाऱ्या नागरिकांची वर्दळ नमूद केलेल्या रस्त्यावर असते. अंडरपास आणि सर्व्हिस रस्त्याच्या देखभाल आणि दुरुस्तीबाबतचे सद्भाव टोलवे व्यवस्थापनाचे धोरण अत्यंत उदासीन आणि निष्काळजीपणाचं आहे, असं देखील यातून निदर्शनास येत आहे. तरी उड्डाणपूल अंडरपासच्या दोन्ही बाजूंचे तात्काळ खड्डे बुजवण्यात यावेत व त्या ठिकाणी काँक्रिटीकरण रस्त्याचा वापर करणाऱ्या नागरिकांना दिलासा देण्यात यावा. अन्यथा धुळे समाजवादी पार्टीच्या वतीनं सद्भाव टोलवे व्यवस्थापनाच्या कार्यालयात धुळे महानगर समाजवादी पार्टीच्या वतीनं जोरदार आंदोलन करण्यात येईल अशा आशयाचं निवेदन देण्यात आलंय.
सद्भाव कंपनीच्या देखरेखीत असलेल्या वडजाई रोड उड्डाण पुलाजवळ मोठ्या प्रमाणावर मेन रस्त्यावर खड्डे झालेले आहेत. या आणि खड्ड्यात मोठ्या प्रमाणावर पाणी साचलेले आहे. आज पावसाळा सुरू असता सुरू झाला असताना या ठिकाणी अशी परिस्थिती आहे की वाहने पलटण्याच्या स्थितीवर आहे. लोकांना जाण्या येण्यासाठी मोठी अडचण होत आहे. या सद्भाव टोल कंपनी फक्त पैसे वसूल करण्याच्या नादात आहे. या ठिकाणी दुरुस्तीचे काम वारंवार सांगून देखील होत नाहीये. आज आम्ही समाजवादी पार्टीच्या वतीने येथून इथे येऊन पाहणी केलेली आहे. इथं वाहनांना आणि जाण्या जाण्या येणाऱ्यांना जो त्रास होत आहे ते आम्ही स्वतः बसलेले आहे. आम्ही आता सद्भाव टोलच्या अधिकाऱ्यांना भेटायला चाललो आहे आणि त्यांच्याकडून हे काम त्वरित होण्यासाठी आम्ही समाजवादी पार्टीतर्फे योग्य ते आंदोलन करणार आहे.
ताकद मरी.